Hi friends, welcome back to my channel. तर आज तुमच्यासोबत थोड्याशा काही गोष्टी माझ्या मनाच्या आहेत, ते मी तुमच्यासोबत शेअर करणार. की ज्यावेळेस आपण व्हिडिओ बनवतो, एक आपल्यामध्ये कॉन्फिडन्स येतो समोरच्या व्यक्तीला फेस करायचा. जेव्हा तुम्ही कॅमेरासमोर बसून किंवा उभं राहून जर बोलताना तर त्याला एक कॉन्फिडन्स लागतो. कोणीही कॅमेरासमोर बोलू शकत नाही. कारण की मी तुम्हाला पर्सनली सांगते, जेव्हा मी फर्स्ट टाइम फोन पकडला होता आणि जी मग फर्स्ट व्हिडिओ टाकला होता माझावाला, तर मी तुम्हाला सांगू, मी दहा ते पंधरा वेळा मी छोटे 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 व्हिडिओ बनवले आणि त्याच्यानंतर जो फायनल व्हिडिओ बनला तो मी यूट्यूबला टाकला होता माझा फर्स्ट व्हिडिओ. तर विषय काय आहे माहिती आहे का, तुम्ही जी स्पीच बोलता, जी स्पीच तुम्ही कॅमेरासमोर बोलता ते तुमच्या मनातलं असतं आणि त्याच्यावर लोक तुम्हाला ट्रोल करतील तर तुम्ही त्यांना ट्रोल करू द्या. माझा पर्स पर्सनल एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगते की कॅमेरासमोर बोलणं आणि एक youtuber होणं ही गोष्ट सोपी नाही. जे लोक फक्त एक मिनिटामध्ये तुम्हाला जज करतात, तुम्ही एक छोटासा व्हिडिओ टाकता आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लोक जज करतात, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की त्या व्हिडिओ मागे एक युट्यूबरची किती मेहनत असते. त्या व्हिडिओला काढणं, कॅमेरा सेट करणं, एक जागेवरून दहा जागेवर कॅमेरा ठेवावा लागतो, कॅमेऱ्याला सेट करावं लागतं, त्याच्यामधले घरातले लोक, फॅमिली, कामं, एक लेडीजला सगळे कामं करावं लागतात, त्याच्यामध्ये नवऱ्याचं, मुलाचं, त्याची स्कूल, त्याचा अभ्यास, ह्या सगळ्या गोष्टी करून ती एक youtuber होणं हे खूप खूप मोठी गोष्ट आहे. आणि ज्या लोकांना असं वाटतं की काय पाच दहा मिनिटाचे व्हिडिओ टाकता, youtuber होणं काय, का कॅमेरा ठेवून द्यायचा आणि नुसतं बोलायचं, भाऊ, दादा, बहीण, जे तुम्ही वाईट कमेंट करत असणार तर एक दिवशी तुम्हीच तो व्हिडिओ बनवून बघा आणि टाकून बघा, तुम्हाला कळेल की एक youtuber होणं सोपं नाही. ज्या दिवशी मी मी सुद्धा माझं जेव्हा मी हे व्हिडिओ बघायचे तर मला असं वाटायचं की मी पण असे व्हिडिओ बनवू. एक दिवशी मी अशीच बसलेले होते की आपण लोकांचे व्हिडिओ स्क्रोल करत जातो, जेव्हा आपण व्हिडिओ बघत जातो तर एक दिवशी मला वाटलं की नाही, मला स्वतः पण व्हिडिओ बनवायचे, हे मला पण ह्या लोकांसारखं करायचं आहे. तर मी कोणाचा विचार न करता मी व्हिडिओ चालू केलेले होते. पण नंतर मलाच माझी, तुम्हाला आता मी काय सांगू, माझी चुकी मला नडली आणि ते व्हिडिओ मी स्टॉप केले. पण मला खूप छान असं प्रेम दिलेलं आहे लोकांनी. आणि हो, एक वर्षानंतर मी माझा यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे, तरी सुद्धा लोक मला अजून पण तसंच प्रेम देत आहे. आणि इंस्टा इंस्टाग्रामवर मी माझा अकाउंट आत्ता बनवलेला आहे, दसपुते रुपाली सिक्स्टी. जर तुम्ही मला तिथं फॉलो केलं नसेल तर नक्की जाऊन करा. आणि एक गोष्ट मी अजून तुम्हाला सांगते की पहिले मी यूट्यूब चॅनल चालू केलं. माझी चुकी अशी झाली की पहि पहिले मी इंस्टा आणि मग यूट्यूबवर चालू करायला पाहिजे होतं, म्हणजे दोघं मी सोबत चालू करायला पाहिजे होतं. माझी चुकी अशी झाली की मी पहिले यूट्यूब चॅनल चालू केलं. माझ्या यूट्यूब चॅनलवर साडेपाच हजार सबस्क्रायबर आहेत आणि इंस्टावर फक्त तीनच फॉलोवर आहेत. अशी माझ्याने चुकी झालेली आहे. जर तुम्ही नवे youtuber असाल तर प्लीज तुम्ही अशी चुकी करू नका. जेव्हा तुम्ही यूट्यूब चालू करणार त्यावेळेसच तुम्ही इंस्टाग्राम पण चालू करा. माझ्या अशा चुकीमुळे आज माझे तिथं पण फॉलोअर्स राहिले असते, पण मग ही चुकी मला नडली. ठीक आहे, चला, होता चुका, चुकामधूनच आपण काही आयुष्यामध्ये शिकत असतो. आणि मला तर खूप काही शिकायचं आहे अजून. आणि एवढ्या कमी वेळामध्ये मी खूप दोन दोन तीन महिन्यामध्ये मला लोकांनी खूप प्रेम दिलं, म्हणून मी कमी वेळात खूप काही शिकलेली आहे. पण त्या ऐवजी मी काल रात्री सगळे माझे कमेंट वाचत होते जुन्या व्हिडिओचे. तर जुन्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटले ना, मला खूप छान छान कमेंट आलेल्या आहेत, खूप छान कमेंट आलेल्या आहेत. आणि जास्त करून माझे तर कॉमेडी व्हिडिओ असतात, मला सॅडनेस कोणाला दाखवायची नाही आहे. माझ्या लाईफमध्ये जे आहे ते हे सगळं मी रिअल दाखवते. कुठंही काहीही आम्ही म्हणजे दाखवत नाही की भांडणं वगैरे असं काही नसतं माझ्या घरात आणि माझ्या लाईफमध्ये. म्हणून जे आहे ते मी तुमच्या समोर रिअल आहे. आणि जे कॉमेडी व्हिडिओ आहेत ते पर्सनली मला कॉमेडी व्हिडिओ आवडतात की आपल्यामुळं कोणाच्या चेहऱ्यावर हास्य येतं आणि लाईफमध्ये सगळे लोक तर त्यांच्या लाईफमध्ये परेशानच आहे, म्हणून मी कॉमेडी व्हिडिओ बनवते की त्याच्यामुळं आपलं आपल्याला बघून लोक दोन मिनटं का असे ना एक हास्य त्यांच्या चेहऱ्यावर येईल आणि एक हास्यासाठीच मी कॉमेडी व्हिडिओ बनवते. <coughs> सॉरी. आणि लोक मला त्याच्यामध्ये पण खूप प्रेम देत आहे. यूट्यूबवर माझं जे डेली ब्लॉग आहे ते मी टाकत असते आणि त्याच्यात पण मला लोक प्रेम देत आहेत आणि खूप छान असे मला व्ह्यूज येत आहेत.